उदगीर तालुक्यातील करडखेल पाटीजवळ ट्रक व कारचा भीषण अपघात, तिघे ठार. उदगीर लातूर रोड करडखेल पाटीजवळ स्विफ्ट कार आणि ट्रकचा भीषण अपघात होऊन तिघे ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना 23 एप्रिल रोजी बुधवारी 4 वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करडखेल पाटीजवळ ट्रक व कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात काळे यादव तुळशीराम राहणार सुगावा, विठ्ठल बाबूराव याचवाड हरंगुळ, बब्रुवान मारुती मेकले राहणार सुगावा हे या अपघातात ठार झाले आहे, तर एक जण जखमी झालेला आहे. तिघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी उदगीर येथे सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. भरधाव वेगात येणारी कार ट्रकवर आदळली आणि त्यानंतर रस्त्यावर असलेल्या दुभाजकाला धडकली. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.